सुप्रभात. राम प्रहरी.
राम प्रहरी.
सर्व सुखहिताय अद्भुत कळवळा, सर्व सुखहिताय अद्भुत कळवळा. पक्षी गात आहेत, पाठ समय कोकिळ पूजन चालू आहे, सर्वत्र रस पाझरत आहे, जसा फुला फुलात मधुरस ओसंडून वाहत आहे. अतीव आनंद भाग्याचा आजचा दिवस वाटत आहे. नेहमीपेक्षा थोडा नव्हे, खरे तर कितीतरी अधिक आनंद खळाळ अवतीभोवती निनादत आहे. तेथे ती आनंद मूर्ती त्याच्या म्हणजे आपल्या साधूच्या तोच्या रूपात निश्चल बसली आहे. प्राध्यापक विचारतात, साधू नेमकेपणी काय कसा असतो? साधू नेमकेपणी काय कसा असतो? तो म्हणजे साधू म्हणतो, ऐका ऐका, तरुवेली तुनी फुला फुला तुनी मधुमक्षिका फिरती गुंजती मधुरत निस मधुरस निष्पादिती. तरुवेली तुन फुला फुला तुनी मधुमक्षिका फिरती गुंजती मधुरस निष्पादिती. विभिन्न दिशाना विभिन्न स्थाने विभिन्न रंग आकारी सुगंधी फुले उमलती, त्यातून फिरता फिरता गुंजारव करती परी एक व्हावे निग्रहे मधुसंचय करती. काय नव्हे ही मधुसंचय प्रीती, नव्हे का हीच संत महंत रीती. अनेकानेक वृक्षवल्ली अनेकानेक पुष्पे त्यातून एकत्वे मधुमेलन साधती. दंग दंग भृंग मधुसेवनी मिलनी दंग तैसेची संत अनेकातील एकत्व मेळविती. वर्जुनी काटे सुगंधी पुष्पे मधु एकवटती भृंग तजुनी असत अनेकता दाविती. एकमेव सत्सत्ता नसती का संत भृंग भृंग संत एकची. दे दुष्प्रवृत्ती काटे वर्जुनी गोड आत्म पुष्परस देती घेती आपुले आत्मैक्य दाविती साधिती घ्या समजूनी संत महती. जे संतुलन साधती जगिया भगवत रूपे संचरती संत भृंग सच्चिदानंद देती घेती तूर्या रूपे देहोत्तरही व्रती. सब गया फिर तूरया घ्या समजूनी तूर्या महती एकत्वे संत स्थिती गती दैवी संपत्ती. आयुष्या संपत्तीचे धनी तुम्ही प्राध्यापक श्रोते अवघे सांगे तो साधू आपणा. हृदयीचा कोवळा सावळा शांत दक्ष आत्मा विठोबा विशेषत्वे उभाया माळा अनलंकृत गळान माळा ना भाळी टिळा परी केवळ दाटे हृदयी लोक कळवळा. म्हणून साधवी तुम्हा तो तुम्हा तो साधवी साधू राहून ये येथे हिणकस काही, नुरोभेदावेद बुद्धी समत्वात राही, प्रसन्न सकाळ प्रसन्न हा माळ, भक्ती ज्ञान प्रेमे तव उजळो सकाळ. तर तो आता पद्यात उत्तर देतो. पद्य वाचून झाला, आता पटापट अर्थ सांगू. तरुवेलीतून फुला फुलातून मधमाशा गुंजन करत फिरतात आणि मधुरस म्हणजे मध निष्पादन करतात, संचय करतात. विभिन्न दिशांना विभिन्न स्थाने विभिन्न रंग आकारी आणि विभिन्न सुगंधाची फुले उमलतात. त्यातून फिरता फिरता मुंजारो करता करता एक व्हावे म्हणजे एकच ध्यान धरून निग्रहाने भृंग मधुसंचय करतात. काय नव्हे ही मधुसंचय प्रीती, म्हणजे गोड जमवण्याचं हे प्रेम नव्हे का? नव्हे का हीच संत महंत रीती. नाही, सर्व गोड ते एकत्र आणण्याचं जसं भृंग काम करतात तसेच सर्व गोड ते एकत्र आणण्याचं संत महंत काम करतात. म्हणून म्हटलेलं आहे, काय नव्हे ही मधुसंचय प्रीती, नव्हे का हीच संत महंत रीती. त्या मधुसंचय करण्याची प्रीती म्हणजेच गोड एकत्र आणण्याची संत महंतांची रीती हे आपणाला समजून घेता येईल का? अनेक अनेक वृक्षवल्ली, अनेक अनेक पुष्पे, त्यातून एकत्रे मधुमेलन साधती, दंग भृंग मधुसेवनी मिलनी दंग, तैसेची संत अनेकातील एकत्वे मिळविती. तर अनेकानेक वृक्षवल्ली, अनेकानेक फुले, त्यातून एकत्वाने मध मिळवणे, मध साधणे, एकत्र आणणे, गोड मिळवणे, असे जे दंग भृंग मधुसेवनी असतात, तर मध एकत्र करण्यात हे दंग असलेले भृंग असतात आणि या गोडाच्या मिलनामध्ये जे दंग असतात तैसेच साधू अनेकातील एकत्व मिळवतात. तर संत साधू हे सुद्धा खऱ्या अर्थाने भृंग संतच आहेत, किंवा भृंग संत म्हणजे भृंगरूपी संत किंवा संतरूपी भृंग. म्हणजे संत हे गोड एकत्र आणणारे भृंग आहेत आणि भृंग हे फुलातील मध एकत्र आणणारे संत आहेत, असा त्याचा अर्थ आहे. वर्जुनी काटे सुगंधी पुष्पे मधु एकवटी भृंग. सुगंधी पुष्प आणि त्यातील काटे दूर करून, सुगंधी काटे वर्जून, पुष्पाभोवती काटे असतात, गुलाबाभोवती काटे असतात, तर काट्यांना स्पर्श न करता त्यातील गोड गुलाब पुष्पाचा मधु एकवटती भृंग. वर्जुनी काटे सुगंधी पुष्पे, सुगंधी पुष्पातील काटे वर्जून मधु एकवटती भृंग, त्यातील गोड मध भृंग एकत्र करतात. त्यजुनी असत अनेकता दाविती एकमेव सत्सत्ता. तसंच जे असत आहे, जे अनेक आहे, जे द्वैत आहे ते वगळून त्यातील त्याच्या मुळाशी असलेली एकमेव सत्ता संत दाखवतात. म्हणून म्हटलेलं आहे नसती का संत भृंग. म्हणून असत वगळून सत दाखवणारे हे संत भृंगासारखे नव्हेत का? जसे भृंग काटे टाळून फुलातील मध मिळवतात, म्हणून संत भृंग आहेत. या जगात संत हे भृंगासारखे आहेत, वाईट त्यजून सत आहे ते दाखवतात आणि भृंग संतासारखे आहेत, म्हणजे काटे टाळून फुलातील मध एकत्र आणतात. म्हणून नसती का संत भृंग, भृंग संत एकची. म्हणून संतरूपी भृंग आणि भृंगरूपी संत हे खरे तर एकच आहेत. जे दुष्प्रवृत्ती काटे वर्जुनी गोड आत्म पुष्परस देती घेती आपुले आत्मैक्य दाविती साधिती घ्या समजुनी संत महती. जे दुष्प्रवृत्ती वजा करून आत्मरस देतात आणि जे काटे वजा करून पुष्परस देतात, म्हणून जे दुष्प्रवृत्ती काटे वर्जुनी गोड आत्म पुष्परस देती घेती. जे दुष्प्रवृत्ती दूर करून गोड प्रवृत्ती पुढे आणतात, जे काटे वगळून गोड पुष्परस पुढे आणतात, असे देती घेती, असे देणारे घेणारे संत आणि भृंग खऱ्या अर्थाने आपुले आत्मैक्य दाविती साधिती. आपलं गोडाशी असलेलं गोड नातं, आपलं परमेश्वराशी असलेलं एकमेलत्व, एक मेळत्व, म्हणजे आपण परमेश्वराशी एकमेळ आहोत, आपण खऱ्या अर्थाने चांगुलच आहोत, हे दाखवणारे संत हे या जगातील भृंगासारखेच आहेत. संत कडू टाळून गोड एकवटतात आणि भृंग काटे टाळून पुष्पातील मध एकवटतात. असे हे जे दुष्प्रवृत्ती काटे वर्जुनी गोड आत्म पुष्परस देती घेती आपुले आत्मैक्य दाविती साधिती घ्या समजूनी संत महती. पुढे जे संतुलन साधती जगी या भगवत रूपे संचरती संत भृंग सच्चिदानंद देती घेती तुर्या रूपे देहोत्तर व्रती. तर सच्चित आनंदाचा मद देणारे घेणारे हे संत रूपी भृंग आहेत. ते जीवनात संतुलन साधतात आणि या जगात प्रत्यक्ष परमेश्वराच्या रूपाने सगुण साकार म्हणून संचारतात आणि देह पडल्यानंतरही तुर्या रूपे म्हणजे जागृती स्वप्न सुषुप्ती या तीन अवस्था गेल्या, देह पडला पडला तरीही जागृती स्वप्न आणि सुषुप्ती हे जे ज्ञान आहे ते अमर आहे. म्हणून त्याच्या पलीकडे जागृती स्वप्न सुषुप्तीच्या पलीकडे ज्ञानरूपी आनंदरूपी त्यांचं असणं हेच तुर्या रूपे देहोत्तर उरणं आहे. म्हणून असे हे संतुलन साधणारे संत या जगात भगवत रूपाने संचार करतात संतरूपी भृंग तुम्हा मला सच्चिदानंद देता घेतात आणि देह पडल्यानंतर सुद्धा तुर्या रूपे राहून ते आपणाला सद्घन चिद्घन आनंदघन आणि खरं तर ज्ञानघन ब्रह्म आणि त्याचं ज्ञान देत असतात. सबगया सबगया फिर तू रह्या घ्या समजुनी तूर्या महती, एकत्वे संत स्थिती गती दैवी संपत्ती. सर्व गेलं तरी सुद्धा जे राहत असा तू किंवा तो म्हणजे दॅट. सब गया फिर तू रह्या घ्या समजुनी तुर्या महती. जेव्हा काही नव्हते आणि जेव्हा काही नसणार तेव्हा सुद्धा जे असणार तेच ते तू रया, सब गया फिर तू रया असे हे जे ज्ञान सघन ब्रह्म आहे किंवा ज्ञानघन ब्रह्म आहे त्याची महती तुम्ही समजून घ्या. एकत्वे संत स्थिती गती दैवी संपत्ती. तर एकत्वाने संतांची स्थिती, त्यांची गती म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तुर्या रूपे दैवी संपत्ती म्हणून ते नित्य निरंतर अजन्मा अमरणाच आहे ते समजून घ्या. वा ऐशा संपत्तीचे धनी तुम्ही प्राध्यापक प्राध्यापक श्रोते अवघे. कशा तुर्या संपत्तीचे धनी प्राध्यापक तुम्ही व्हा आणि अर्थातच श्रोते तुम्ही पण व्हा. सांगे तो साधू आपणा, तो जो साधू आहे तो आपणाला सांगत आहे ऐशा तुर्या संपत्तीचे धनी प्राध्यापक तुम्ही व्हा आणि आपले जे प्रवचन ऐकतात त्या श्रोत्यांना सुद्धा तो न कळत सांगत आहे, प्राध्यापक श्रोते अशा तुर्या संपत्तीचे धनी तुम्ही व्हा. सांगे तो साधू आपणा, असा तो आपला साधू आपणाला सांगत आहे. हृदयीचा कोवळा सावळा शांत दक्ष आत्मा विठोबा, विशेषत्वे उभा या माळा. या माळावर विशेषत्वाने ठोंब्या स्थाडू म्हणून उभा आहे आणि याच्या हृदयामध्ये अत्यंत कोवळीक आहे, तुमच्या आमच्याबद्दल प्रेम आहे असा हा कोवळा सावळा जणू काही शांत दक्ष आत्माच विठोबाच असा हा साधू या माळावर नित्य निरंतर तुमच्यासाठी उभा आहे. परंतु हा विठोबा कसा आहे? अनलंकृत गळान माळा ना भाळी टिळा, परी केवळ दाटे हृदयी लोक कळवळा. तर आपला साधू आहे, अनलंकृत आहे, त्याच्या गळ्यात माळा, त्याच्या गळ्यामध्ये माळा नाहीत किंवा भाळावर टिळा नाही, तो केवळ अनलंकृत गळान माळा ना भाळी टिळा, परी केवळ दाटे हृदयी लोक कळवळा, म्हणूनही साधवी तुम्हा तो तुम्हा तो. असा हा अनलंकृत साधू ज्याच्या गळ्यात माळा नाहीत, भाळावर टिळा नाही, केवळ साधा सरळ असा हा साधू तुम्हाला साधवीत आहे, तुम्हाला साधवीत आहे. काय साधवीत आहे? राहू नये येथे हिण कस काही, भेदावेद बुद्धी समत्वात राही. बाबा हो, तुमच्यामध्ये काही हिणकस राहू नये, भेदाभेदाची बुद्धी उरू नये. तुम्ही सर्वार्थाने समदृष्टीने समआचरणाने जीवनात वागा आणि असेच समत्वाने जीवन आपले भरलेले असू दे. आणि या समत्वातच खरी जीवनाची फलश्रुती आहे. प्रसन्न सकाळ प्रसन्न हा माळ, भक्ती ज्ञान प्रेमे तव उजळो सकाळ. आजच्या प्रसन्न सकाळी हा प्रसन्न माळ आहे. आणि भक्ती म्हणजे विभक्त नाही तो भक्त. भक्ती याचा अर्थ एकत्व, आणि एकत्व समत्व हेच ज्ञान आणि हेच प्रेम. म्हणजे भक्ती ज्ञान प्रेम म्हणजे दुसरे दुसरे काही नसून अद्वय चिद्विलास, एकाच चैतन्याचा हा विलास आहे. समजून घ्या, जे भक्त आहे ते विभक्त नाही, म्हणजे ते एकच आहे. जे एकच आहे त्यात त्याचं ज्ञान हेच खरं ज्ञान आहे. आणि एकत्वाचं ज्ञान ज्याच्याजवळ आहे त्याला एकत्वाने सर्वाप्रती प्रेमभाव निर्माण होतो. म्हणून एकत्व हेच ज्ञान आणि एकत्वाप्रती कळवळा हेच प्रेम. आणि खरं सांगायचं म्हणजे इथे विभक्त काही नाही, इथे केवळ एक आणि एकच आहे हे समजून घ्या. म्हणून भक्ती ज्ञान प्रेम हे वास्तवामध्ये केवळ आणि केवळ अद्वय प्रेम आहे. हे ज्ञान तुमच्या हृदयामध्ये जावो आणि तुमची सकाळ उजळो, म्हणजे अधिक प्रभावी व्हावो, अधिक प्रसन्न व्हावो. म्हणून राहू नये येथे हिणकस काही, नुरोभेदाभेद बुद्धी समत्वात राही, प्रसन्न सकाळ प्रसन्न हा माळ, भक्ती ज्ञान प्रेमे तव उजळो सकाळ. तर इथे साधूने, साधू कसा असतो, भृंग कसा असतो, साधू आणि भृंग कुठे सारखे आहेत हे सांगता सांगता शेवट आशीर्वाद दिलेला आहे. राहू नये येथे हिणकस काही, नुरोभेदाभेद बुद्धी समत्वात राही, प्रसन्न सकाळ प्रसन्न हा माळ, भक्ती ज्ञान प्रेमे तो उजळो सकाळ. आता प्राध्यापक त्याला उद्देशून त्याला उद्देशून समारोप करताना म्हणतात, आणि कधी नव्हे ते त्यांच्या मुखातून सरस्वती प्रवाहित होते आणि प्राध्यापक त्याला उद्देशून म्हणतात, गाऊ लागतात. काय म्हणतात? नदीची एकाठी हिरव्या माळावर वसे, साधो तुमचे साठी माझे मन वेडे पिसे, जनवन मन सारे भारावले, विष तेजुनी भुजंग ही तो नादे सुखावले, तुम्ही आम्हा साऱ्यांसाठी सुगंधी केवडा, तुम्हा पशुपक्षी मोर हरिण पालकांचा वेडा, मध्यभागी तुम्ही जैसा कृष्ण सावळा, सर्व सुखायिताय अद्भुत कळवळा. आणि आज कधी नव्हे ते प्राध्यापकांमध्ये अत्यंत प्रभावीरित्या सरस्वती प्रकट झाली. त्याची कृपा त्यांच्या हृदयी सरस्वती रूपे उमटली. आणि प्राध्यापक साधूला धन्यवाद देताना म्हणतात, नदीची एक आटी हिरव्या माळावर वसे, साधो तुमचे साठी माझे मनवेडे पिसे. हे साधू, नदीच्या काठी हिरव्या माळावर तुम्ही कायम असता आणि तुमच्यासाठी माझं मन वेडं पिसं झालं आहे. इतकंच नव्हे, जन वन मन सारे भारावले, विष त्यजुनी भुजंगही तो नादे सुखावले. मीच नाही तर सर्व लोक, वन, त्यातील सर्व संपत्ती, पशु पक्षी, नंतर वृक्षवल्ली, सर्वांची मने, म्हणून जन वन मन सारे भारावले. जन तुमच्या नादी लागून भारावलं, वन आणि वनसंपत्ती भारावली, पशुपक्षी भारावले, सर्वांचीच अंतःकरणे तुमच्यासाठी भारावली आहेत. इतकंच नव्हे, विष त्यजुनी भुजंगही तो नादे सुखावले. सर्प सुद्धा आपले विष टाकून तुमच्या भोवती येऊन अत्यंत तन्मयतेने डोलत आहेत. जणू काही तुमच्याकडे ते पाहत आहेत, तुमचा उपदेश जणू काही त्यांना ऐकू जात आहे आणि त्यांनाही धन्य धन्य वाटत आहे. तुम्ही आम्हा साऱ्यांसाठी सुगंधी केवढा, आमच्या सर्वांसाठीच तुम्ही सुगंधाचा केवढा, सुगंधी केवढा आहात. तुम्हा पशु पक्षी मोर हरिण पाडसांचा वेढा, तुमच्याभोवती पशु पक्षी मोर हरण पाडस, हर, हरणाची पाडस किंवा अर्थात गाई वासरं सुद्धा त्यांचा वेढा पडला आहे. मध्यभागी तुम्ही जैसा कृष्ण सावळा, त्यांच्यामध्ये रिंगणामध्ये एखाद्या कृष्णासारखे तुम्ही, सावळ्या कृष्णासारखे तुम्ही शोभून दिसत आहात. सर्व सुखाय हिताय अद्भुत कळवळा, आणि सर्वांच्या सुखहितासाठी तुमच्या हृदयात जो अद्भुत कळवळा आहे तो तुमच्या वचनातून वागण्यातून कसा पाझरतो तसा फळातून रस पाझरतो. म्हणून प्राध्यापक त्याला धन्यवाद देताना म्हणतात, नदीची एक आटी हिरव्या माळावर वसे, साधो तुमचेसाठी माझे मन वेडे पिसे, जनवन मन सारे भारावले, विष त्यजुनी भुजंगही तो नादे सुखावले. तुम्ही आम्हा साऱ्यांसाठी सुगंधी केवडा, पशु पक्षी मोर हरिण पाडसांचा वेडा, मध्यभागी तुम्ही जैसा कृष्ण सावळा, सर्व सुखाय हिताय किती हा अद्भुत कळवळा. अत्यंत जड पावलाने प्रेम सघन हृदयाने अधिक थांबण्याचा मोह टाळून पुनरागमन भावे, म्हणजे पुन्हा उद्या येणार या निश्चयाने प्राध्यापक आपल्या कर्तव्य कर्मपथावर मार्गस्थ झाले. तुम्हा बाबती हेच सर्व घडो हीच इच्छा, सर्व सुखहिताय अद्भुत कळवळा या चिंतनातून साधू तुमच्या आमच्यासाठी व्यक्त करीत आहे. तिकडे लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या असं म्हणून हे चिंतन थांबवतो. अस्तु, धन्यवाद. सुप्रभात, सुदिन.